काही जण लाईव्ह बघायलेत. हा, तर वीरभद्र चरण कबड्डी आणि वैशिष्ट्य म्हणजे माहिती आहे का, हा ग्राउंडला कधी जात होता हे कधीच मला कळत नव्हतं. मग वाटलं तर ग्राउंडलाच जात नाही काय की. नंतर एक दिवस सहज सहज मलाही कुठेतरी pune का मुंबईला जायचं होतं बघा, आणि सकाळच्या ट्रेननं निघायचं होतं. 4-4:30ला उठलो, तेव्हा रूम पासून हा जात होता. मग लक्षात आलं, ज्या टायमाला तुम्ही मैदानावर जाता ना सकाळी सकाळी 6ला, त्या टायमाला हा पट्ट्या 6 वाजता ग्राउंड करून यायचा. 4ला जाणे, 6ला येणे, आणि 6ला आल्यावर फ्रेश होऊन, म्हणजे अक्षय कुमार मला तिथं पण आठवला एकदा. 6ला आल्याच्या नंतर आंघोळ फ्रेश होऊन 7 वाजता नाश्ता करून 7च्या नंतर तो काय करायचा, 9-10 पर्यंत लॅबमध्ये असायचा. आणि बॅचच्या टायमिंगला सुद्धा हायस्ट टायमिंग होता. बरं, ते तर तेच होतं, पण सायंकाळी पण ग्राउंडला हजर असायचा. बरेच वेळेस मी बघितलं आपल्या शिवाजी कॉलेजमध्ये सुद्धा कबड्डीच्या मैदानावरती असायचा. बरेच जाग्यावर तो फुटबॉलच्या मैदानावर सुद्धा असायचा. म्हणजे जो एक छंद असतो ना खेळाचा, तो खेळाचा छंद सुद्धा या माणसाने जोपासलेला होता. शरीरयष्टी जोपासली होती, लक्षात घ्या. कुठलं आगावचं व्यसन नाही. ह्या सर्व गोष्टींना बाजूला सारून या माणसानं फक्त आयुष्यामध्ये तीन गोष्टी सांभाळल्या आतापर्यंत. एक, आपल्या पाठीवरचं दप्तर, त्या दप्तरात पुस्तकं कमी आणि ग्राउंडचं साहित्य जास्त असायचं, लक्षात घ्या. आपला स्पाईसचा शूज असेल, दोरी असेल आणि उरले सुरले आपले पुस्तक असतील, तात्याचा ठोकळा असेल, पंढरीनाथ राणे असेल, बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण असेल, जवाहर सरांची नोट्स असेल, आमचं काहीतरी लिहिलेलं असेल, एवढंच. ग्राउंड येता येता दप्तर क्लासमध्ये ठेवणं आणि लगेच घरी जाऊन तोंडावर पाणी मारून येऊन पुन्हा क्लासला बसणं. म्हणजे ग्राउंड, घर, क्लास आणि उरलेली अभ्यासिका, चार गोष्टी सोडून पाचवी गोष्ट या माणसाला माहित नव्हती. बरोबर आहे. त्याचं फळ तुमच्या समोर आहे, त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. काय उदाहरण आहे? तर संभाजीनगर या ठिकाणी काल परवा लागलेली जी काही गुणवत्ता यादी होती संभाजीनगर कारागृह पोलीसची म्हणून, त्या यादीमध्ये हा माणूस सिलेक्शन झालेला, लक्षात घ्या. त्या यादीमध्ये या माणसाची निवड झालेली, लक्षात घ्या. म्हणजे हरिवंशराय बच्चन यांची एक कविता असते, तुम्हाला माहिती आहे आपल्याला हिंदी जमत नाही बरं काय. हिंदीत कविता म्हणल्याच्या नंतर धडधड हिंदीचा खून व्हायचा माझ्या हातून, बरोबर आहे. पण तरी येडी वाकडी म्हणून दाखवा लागत असते. कसं तर शेवटी मास्तर म्हणल्यावर कसं काय हिंदी जमत, उद्या एखाद्यानं म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं, राष्ट्रभाषा आहे, कार्यालयीन भाषा आहे, हिंदीत बोला. तर हरिवंशराय बच्चन यांची कविता होती, कुछ किए बिगर किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. लक्षात घ्या, मराठीत सांगतो, काही केल्याशिवाय कुणाचाही जय जयकार होत नाही, प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. ही ती कविता आहे. हरिवंशराय बच्चन यांनी हिंदीत लिहिली, मी मराठीत म्हणत असतो, कारण मी बी मराठी माणूस आहे, बरोबर आहे. त्यामुळे आपल्या भाषेचा बी आपल्याला थोडासा अभिमान असला पाहिजे. असो, परंतु त्या कवितेचा जो अर्थ होता, काही केल्याशिवाय कुणाचा जय जयकार होत नाही, प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. म्हणून लक्षात घ्या पोरो, काही ना काही आपल्याला करायचं, कारण काही केल्याशिवाय आपला पण जय जयकार होणार नाही आणि तुमच्या प्रयत्नांना कधी अपयश येणार नाही. म्हणून आपल्याकडे एक वाक्य सुद्धा आहे संस्कृतमध्ये, पेरणे प्रयत्न पिकणे ही कृपा, यज्ञ नव्हे सोपा कृपे विन.
प्रयत्न करायचे, पेरायचे, फळ लागणे त्याच्या हाती असतं. त्या पद्धतीने या माणसानं आपले प्रयत्न करत राहिले, यश एक दिवस त्याच्या समोर येऊन टाकलं, लक्षात घ्या. तर सर्वप्रथम आपण संघर्ष अकॅडमीच्या वतीनं या ठिकाणी वीरभद्र अर्थात तुमचा आमचा चरण त्याचा या ठिकाणी आपण सत्कार करू. तर आपल्याकडे सर तास कोणते नाही आहेत. ज्या दिवशी मी वर्गात असतो तेव्हा एकही शिक्षक नसतात आणि सगळे शिक्षक जेव्हा असतात तेव्हा Ghuge sir नसतात. तरी आपल्या क्लासचा एक हिस्सा म्हणून मोहनला मी असं विनंती करतो की तो सुद्धा समोर यावं. ओके, आणि टाळ्या आली रे, आली रे. निघते का फोटो? का गाणं म्हणू, खींच मेरी फोटो? अभिनंदन.
धन्यवाद सर.
ओके, आता माझ्या जागेवर जवाहर सर बी असते, ते एक लाईन बोलले असते की प्रत्येक जण समोर आल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटतं काही ना काही आपण बोललं पाहिजे, बरोबर आहे का? इंग्रज काळामध्ये भगतसिंगांची कथा ऐकायला भेटली असेल तुम्हाला. भगतसिंग ज्यावेळेस जेलमध्ये होता तो माणूस मला बोलू द्या, मला बोलू द्या म्हणायचा, पण इंग्रज त्यावेळेस बोलू देत नव्हते. काहून? तर ते लोक आपल्या भारत मातेबद्दल इतकं चांगलं बोलायचे आणि इंग्रजांच्या विरोधात जाऊन बोलायचे, लक्षात घ्या. त्यामुळे इंग्रज काय करायचे त्या काळात आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दडपून टाकायचे बरं काय, बोला म्हणलं तरी बोलत नसायचे. म्हणून त्या काळातले माणसं बोलता येत नव्हतं ना, लिहित होते. भगतसिंगांनी सुद्धा लिहिलेले की नाही, त्या टायमाला सुद्धा ते लिहायचे, लिखाणाचं काम करायचे, लक्षात घ्या. म्हणून प्रत्येकाला बोलण्याची संधी आणि आज आपल्या भारतीय संविधानानुसार आपल्या प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य घटनेच्या कलम 19 नुसार, बरोबर नाही? तसं आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे. या माणसाला मी म्हणणार की बा दोन शब्द बोला, पण कशाबद्दल? <laughs> विद्यार्थी दशेपासून तर कारागृह जेल पोलीस ज्याला तुम्ही म्हणता त्या जेल पोलीस पर्यंतचा जो काही प्रवास आहे तो प्रवास कसा झाला. आता एवढा मोठा प्रवास असतो, एक 5-6 वर्षाचा हा संघर्ष असतो. हा 5-6 वर्षाचा संघर्ष काही आपल्याला म्हणजे 2 मिनिटात मांडता येत नाही, पण ज्या पद्धतीने आपल्याला मांडता येईल त्या पद्धतीने तो आपण ऐकूया. प्रत्येकाची कर्म कहाणी वेगळी असते. जसं तुम्ही म्हणता सर प्रत्येक की ते सभी की लव्ह स्टोरी अलग अलग होती, तसं प्रत्येकाची प्रेमकथा अलग असते, तशी प्रत्येकाची एक संघर्ष कथा असते ना ती वेगळी असते. प्रत्येकाची जी काही संघर्षमय गाथा असते ती वेगळी असते. तर आपण चरणच्या तोंडून ऐकू की संघर्ष गाथा कशी होती आणि ती संघर्ष गाथा तुम्हाला याची देही याची डोळा या ठिकाणी ऐकायचं, 2 मिनिटांमध्ये ऐकून घेऊ, जमते की नाही बघा. आणि सर्वसामान्य आपल्यासारखा विद्यार्थी आहे, तुम्हाला चला भारी लोकांचे रिझल्ट येतात असं काही नाही, भारी लोकांचे रिझल्ट येत नाहीत, भारी प्रयत्न करणाऱ्यांचे रिझल्ट येत असतात. आणि आपण सगळे भारी आहेत आणि भारी मेहनत बी करतो, ऐकायला बी भारी आहे, बोलायला भारी आहे, रिझल्ट बी भारी आहे, एकदम भारी बोला. ओके, काय झालं रे? तू फक्त हसत जाय.
नमस्कार, माझं नाव चरण शंकरराव माटोरे. माझं गाव पूर्णा तालुक्यामध्ये कळगाव म्हणून गाव आहे. तुमच्यासारखाच खेड्यापाड्यातला. 2017ला parbhaniमध्ये आलो. 12वी पास झाल्याच्या नंतर, 10वी पास झाल्याच्या नंतर 11वी 12वी शिवाजी कॉलेजला कंप्लीट केली. 12वी झाल्याच्या नंतर आर्मीमध्ये जायचं स्वप्न होतं. 2-3 वेळेस पर्ची वगैरे निघाली, पण काही कारणास्तव मेडिकल प्रॉब्लेममुळं सिलेक्शन झालं नाही. त्याच्यानंतर पोलीस व्हायचं ठरवलं. पहिली 2019ला भरती मारली. त्याच्यामध्ये ग्राउंड चांगलं आलं होतं. लेखीमध्ये parbhani पोलीसलाच होतो, 2-3 मार्कांना कटलो. त्याच्यानंतर लगेच एक होमगार्डची भरती निघाली 2019ला. त्या भरतीमध्ये सिलेक्ट झालो. कंटिन्यू 3 वर्ष ग्राउंड अभ्यास ग्राउंड अभ्यास चालू ठेवला. मुळात मी प्रॉपर कबड्डीचा प्लेअर आहे. जाणता राजा म्हणून क्रीडा मंडळ, त्या मंडळावर राहायची सोय होती, तिथेच राहायचं, तिथून ग्राउंड करायचं, खेळायचं कबड्डी वगैरे. नंतर ते हे झाल्यानंतर होमगार्डचं मला सर्टिफिकेट भेटलं 2021मध्ये. त्याला 5% आरक्षण असते. आपल्यामध्ये काही विद्यार्थी आहेत, ते भेटल्याच्या नंतर त्या आरक्षणमधून फॉर्म टाकायला सुरुवात केली. आरक्षण भेटल्यानंतर बी 2021ला मोठी भरती निघाली 18,000ची. त्याच्यामध्ये 2-3 फॉर्म होते, पण कुठे यश मिळालं नाही. मुंबई पोलीसला 114 टोटल झालं होतं, पेपर वगैरे हार्ड होता, तिथं 1 मार्कानं कटलो. 113 टोटल झालं माझं, तिथं पण अपयश आलं. त्याच्यानंतर फॉरेस्ट निघाली एकदा, ज्याची अगोदर लेखी होती, या 6-7 महिन्यानंतर होऊन गेली, 6-6 महिन्याखाली होऊन गेली. त्याच्यामध्ये पण ग्राउंड आउट ऑफ आलं, लेखी वगैरे, पण तिथं होमगार्ड ओबीसीला संभाजीनगरमध्ये फॉर्म होता, एकच जागा होती, तर सिनियरिटीनं कटलो मी तिथं. त्याच्यानंतर पूर्ण खचीकरण झालं, पर्याय नव्हता, भरती तर व्हायचं होतं, परिस्थिती घरची चांगली नव्हती तेवढी. नंतर पुन्हा ही भरती निघाली. या भरतीमध्ये मी 3 जिल्ह्यात फॉर्म भरले होते. त्या 3 जिल्ह्यापैकी माझं 2 जिल्ह्यामध्ये 50 पैकी 50 ग्राउंड आलं होतं. कबड्डी खेळत असल्यामुळे प्रॉपर ग्राउंड वगैरे चांगलं जमायचं. नंतर संभाजीनगर जेल पोलीसला फॉर्म होता, 50 पैकी 50 ग्राउंड आलं तिथं, लेखी पण चांगली बसली. आणि ओबीसी होमगार्डला तिथे 3 जागा होत्या, तिच्यामध्ये पहिल्या जागेवर माझं सिलेक्शन झालं. एवढं सांगतो की प्रयत्न करा ना, चालू राहू द्या, मधामध्ये गॅप पडू देऊ नका. 2 वर्षे 3 वर्षे लागतात, संघर्षाचा काळ असते, काही नशीब साथ देत नाही म्हणतात, तर कधी गोळा जात नाही, तर कधी 100 मीटर बसत नाही, अपयश येत असते. अपयशाला पाठीमागे टाकून चलत राहा, कंटिन्यू राहू द्या. जे सध्या ज्या टायमामध्ये भरती नाही त्या टायमामध्ये ग्राउंड लेखी कव्हर करून घ्या. ती चूक माझी झाली होती, लॉकडाऊनमध्ये पूर्ण सोडून दिलं की होत नाही म्हणून तयारी सोडून दिली, लगेच मोठी भरती पडली पण त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. त्यामुळे होईल तेवढं कंटिन्यू राहू द्या. तुम्ही जेवढं शांततेच्या काळामध्ये मेहनत करीत राहताल तेवढा फायदा होतो. मला तेच फायदा झाला. जसं त्या भरतीमधून कटलो त्यानंतर कंटिन्यू 1 वर्ष ग्राउंड आणि अभ्यास चालू ठेवला. आज तुमच्या समोर आहे, एक पोस्ट निघाली. कंटिन्यू राहू द्या एवढंच मत आहे. आणि जेवढं होईल तेवढं, जोपर्यंत आपण सक्सेस होत नाहीत तोपर्यंत पूर्ण विसरून जा की आपण कोण आहेत, मोठ्या घरचे आहेत, लहान घरचे आहेत, काही फरक पडत नाही. फक्त ग्राउंड अभ्यास, ग्राउंड अभ्यास, नंतर पूर्ण काय आहे, नंतर आपला भरपूर एन्जॉय करायला टाइम आहे. पण जे 2-3 वर्ष आहेत पूर्ण देऊन टाका, 101% फळ भेटते. म्हणतात ना नशीब नाही, नशीब नाही, तसं काहीच नसते, आपली मेहनत आहे तिथे. तर ज्या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं तुम्हाला सांगतो, माझं इथं 50 ग्राउंड होतं, मला 13 मार्काची नुसती ग्राउंडमध्येच लीड होती. त्याच्यामुळं तुम्हाला एक जमतंय, कोणतं पण एक करा. तुमचं थोडीफार वेळ लेखी वीक असेल, माझी लेखी वीक होती पहिल्यांदा आणि 70-75च्या पुढे पेपर जायचं नाही. पण लाल मातीचा खेळाडू असल्यामुळे, कबड्डी प्लेअर असल्यामुळे मला तिन्ही इव्हेंट आउट ऑफ राहायची. तर मग तिकडे कव्हर केले मी. 1600 आउट ऑफ, 100 आउट ऑफ, गोळा आउट ऑफ करून टाकला तिकडे 50, नॉर्मल पोरायचं 40, 41, 42 ग्राउंड बसायचं, 7 मार्काने तिथं प्रश्न राहायचो. 75 लेखी बसती तर 82 83 टोटल होऊन जायचं. इकडे मार्क इकडे ऍड व्हायचे. तुम्हाला जे चांगलं जमतंय त्याला प्राधान्य द्या. अभ्यास चांगला आहे, 90+ पेपर बसतंय, मान्य करा 43 44 ग्राउंड. जे इव्हेंट आहे त्याला राखून ठेवा. 1618 बसते, कंटिन्यू 18 राहू द्या. आउट ऑफच्या नादी लागून पुन्हा इकडे अभ्यासाला झोप येईल असं करू नका. एक कोणतं बी एक बाजू मात्र मांडा. जर ग्राउंड पण नाही, लेखी पण नाही होत नाही, कोणतं पण एक स्ट्रॉंग पण ठेवा. 101% फळ मिळतंय. प्रयत्न करत राहा, क्लास जॉईन राहू द्या. जे क्लासच्या नोट्स आहेत त्या कंटिन्यू वापरा. आपल्या सिनियर पासून माहिती घेत राहायची, मित्राला मदत करीत राहा. मला आपल्या मित्राची भरपूर झाले. मागल्या वेळेस 2019ला भरपूर मित्र लागले, त्यांनी सपोर्ट केला. माझं आता संभाजीनगर इथे सिलेक्शन झालंय. कधी तुम्ही भरतीला आले तर हक्कानं कॉल करा. राहायची खायची एक दिवसाची मला माहिती, भरतीला गेल्यानंतर काय परेशानी होती. एक लहान भाऊ म्हणून हक्कानं फोन करा. तुमची राहण्याची सोय मी करा. जर कधी अडचण आली, कारण मी तुमच्याच परिस्थितीतून गेलाय, होमगार्ड होतो, टाइम पेमेंट व्हायचा नाही. भरतीला यायला कधी कोणती ऍड पडली, कुठं फॉर्म भरा वाटला तर पैसे भेटायचे नाही. प्रयत्न करत राहा. जेव्हा तुम्हाला अडचण येईल की एक लहान भाऊ म्हणून.